हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी पाया सूपची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याचदा ही रेसिपी किंवा हे सूप आजारी पेशंटसाठी केलं जातं. त्याचबरोबर लहान मुलांच्या वाढीसाठी सुद्धा हे सूप खरंच गुणकारी असतं. जे नॉनव्हेज खातात त्यांनी एकदा नक्कीच ही रेसिपी करून पहा. त्यासाठी बघा, इथे मी कोंबडीचे पाय घेतलेले आहेत. त्याआधी मी एक ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतरनं यावरती मीठ घातलं आणि पुन्हा अशा पद्धतीने पाणी घालून 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. हे व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतरनं पुढची कृती करायला घ्यायची. तर पहा, इथे मी मिठामध्ये हे छान असं धुवून घेते, म्हणजे जर काही किटाणू असतील तर ते मरून जातील. आता इथे मी 2-3 पाण्याने हे छान पुन्हा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पहा, त्यानंतर इथे गॅस चालू केला आहे आणि गॅसवरती आपल्याला अशा पद्धतीने चिमट्यामध्ये पकडून हे पाय आपल्याला भाजून घ्यायचे. असं केल्यामुळे काय होतं, त्याची जी वरची स्किन आहे ना ती पटकनी निघायला मदत होते. तर पहा, अशा पद्धतीने आता मी हे काढून घेणार आहे. हवं तर तुम्ही पाण्यामध्ये उकळूनसुद्धा हे अशा पद्धतीने स्किन काढून घेऊ शकता. पण पहा, इथे मी भाजून अशी स्किन काढून घेते. असं भाजून केल्यामुळे ना ह्याची टेस्ट छान येते आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर पहा, अशा पद्धतीने मी संपूर्ण हे पायाचं अशी स्किन काढून घेणार आहे. हे थोडं व्यवस्थित भाजलं गेलं ना की अगदी पटापट ह्याची स्किन निघायला मदत होते. तर इथे मी आता ह्या सगळ्या पायांची स्किन काढून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे मी 1 ते 2 पाण्याने पुन्हा धुवून घेणार आहे. तर इथे पहा, 1-2 पाण्याने मी हे छान असं धुवून घेतलेलं आहे. चला आता लगेच सूप करायला घेऊया. इथे कुकर गरम होण्यासाठी ठेवला होता. त्यामध्ये पहा तेल घालायचे, गरजेनुसार तेल घाला. इथे मी जवळपास 1.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. त्यानंतरनं तुमच्याकडे जे काही खडे मसाले असतील ते यामध्ये घालून घ्यायचे. तर पहा, इथे मी तमालपत्र, दालचिनी आणि चक्रीफूल घातलेले आहे. आता हे खडे मसाले घातले ना की लगेचच आपल्याला यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा छान असा बारीक कट करून घेतला होता, तो घातला. आता हे सर्व छान एकजीव करून घेऊया, मस्त परतवून घेऊया. पहा, कांदा जरा परतला गेलेला आहे, पाहू शकता तुम्ही. असा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आणि त्यानंतरनं यात 1 चमचाभर अद्रक लसणाची पेस्ट घालायची. आता अद्रक लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला छान अशी परतवून घ्यायची. अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत इथे मी पेस्ट परतून घेतली. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो यामध्ये बारीक कट करून घातला. आता हा टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत परतवून घेऊ. पहा, ही रेसिपी ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच तुम्ही करू शकता.
जे कोणी आजारातनं नुकतंच बरं होत असेल त्यांच्यासाठी ही रेसिपी खरंच खूप गुणकारी असते. जर ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल किंवा हाडांमध्ये कमजोरी असेल तर ही रेसिपी केली ना तुम्ही तर लवकर रिकवर व्हायला मदत होते. पहा, इथे मी मीठ घेतले, त्याचबरोबर अगदी थोडासा कांदा लसूण मसाला, धने पावडर आणि हळद. कांदा लसूण मसाला तुम्हाला हवा असेल तर घाला किंवा स्किप केला तरी चालेल. आता हे सूप मला थोडंसं तिखट करायचं होतं, त्यामुळे मी इथे कांदा लसूण मसाल्याचा वापर केला आहे. तुम्ही हवं तर अगदी थोडासा मटण मसाला घातला तरी चालेल. हे मसाले छान असे बघा टोमॅटो आणि कांद्यासोबत परतवून घेतले. त्यानंतरनं आपल्याला हे एक एक करून यामध्ये पाय घालून घ्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे हे पाय घालून घेतले. आता आपण व्यवस्थित हे परतवून घेऊया. बहुतेक ठिकाणी हे सूप उकळून केलं जातं, म्हणजे हे पाय उकळून त्याची स्किन काढली जाते आणि बऱ्याचशा ठिकाणी अशा पद्धतीने गॅसवर किंवा चुलीमध्ये भाजून त्याची स्किन काढली जाते. तर पहा, इथे मी गरजेनुसार पाणी घातले. पाणी घेताना मोजून घ्यायचं, म्हणजे तुम्ही किती जणांसाठी करताय सूप तसं वाटीने मोजून यामध्ये पाणी घालायचं. आता मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि पहा अगदी व्यवस्थित असं हे सूप आपलं झालेलं आहे, पाहू शकता. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. या पद्धतीने कधी तुम्ही सूप केलं होतं का ते कमेंट करून सुद्धा कळवायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पहा, अगदी परफेक्ट असं हे शिजलं गेलेलं आहे. तर चला उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.